नमस्कार, मी doctor Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज मी या व्हिडिओमध्ये थायरॉईडच्या कर्करोगाबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला गळ्यात गाठ जाणवते का? आवाज बदलला आहे का? सतत थकवा जाणवतोय? हे थायरॉईडच्या कर्करोगाची लक्षणं असू शकतात. थायरॉईडचा कर्करोग हा थायरॉईड ग्रंथीला प्रभावित करतो. थायरॉईडचा कर्करोग होण्याची अनेक कारणे आहेत. यामध्ये आयोडीनची कमतरता, इतर औषधांचे दुष्परिणाम, बाळंतपणांमधील काही गोष्टी, सततचा ताणतणाव आणि अनुवंशिकता याचा समावेश आहे. थायरॉईडच्या कर्करोगाची लक्षणं अस्पष्ट असू शकतात, पण काही सामान्य लक्षणांमध्ये गळ्यात गाठ, आवाजात बदल, थकवा, वजन कमी होणे, घाम येणे आणि गिळण्यास त्रास होणे यांचा समावेश होतो. जर तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणं जाणवत असतील तर लवकरात लवकर डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. मंदाडे हॉस्पिटलमधील अनुभवी आणि कुशल डॉक्टरांची टीम तुम्हाला योग्य निदान आणि उपचार देऊ शकते. थायरॉईडचा कर्करोग लवकर निदान आणि योग्य उपचारांनी पूर्णपणे बरा होऊ शकतो. लक्षणं दिसल्यास वेळ न घालवता मंदाडे हॉस्पिटलला भेट द्या आणि तुमचं आरोग्य आणि आयुष्य वाचवा.